नमस्कार, मी सुनील बनसोडे. STV Marathi न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. कल्याण मुंबईसह अन्य मटका बाजार नळदुर्ग पोलिसांच्या आशीर्वादाने सर्वत्र धुमाकूळ घालत आहेत. त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी जिल्हा पोलीस प्रमुखांच्या पदरी अपयश मिळत असल्याचे दिसून येत आहे. महिना उजाडताच खाकीला मंथलीचा मोह सुटत नसल्याने मटका बाजार चालविणाऱ्यांना सुगीचे दिवस आले आहेत. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग हे एक प्रमुख गाव आहे. त्यातल्या त्यात इटकळ, अणदूर व जळकोट ही त्या खालोखाल असलेली गावे. या गावात बीट घेण्यासाठी पोलिसांमध्ये चढाओढ लागत असते. जळकोट येथे मागील अनेक वर्षापासून पोलिसांच्या सहकार्याने दोघेजण मटकाबुक्की चालवित आहेत. आता पुन्हा त्यात एकाची भर पडली. तेरी भी चूप मेरी भी चूप म्हणत पोलिसांच्या मंथलीला आणि बुक्कीवाल्याच्या धंद्याला सुगीचे दिवस आले आहेत. मंथलीसाठी खाकीचे पाठबळ मिळत असल्याने जिल्हा पोलीस प्रमुखच काय, पण कायदाही त्यांचे काही बिघडवू शकत नाही अशी त्यांची धारणा झाली आहे. कारण कायद्याचे रक्षकच इथे भक्षकाच्या वेशात वावरताना पाहावयास मिळत आहेत. बातमी आली की पोलिसांकडून जुजबी कारवाई केली जाते, तेही त्यांना सांगून. त्यामुळे मटका बुक्कीवाले दिवसेंदिवस निगरगट्ट बनत चालले आहेत. त्यामुळेच की काय अनेक ठिकाणी दुकाने थाटून मटका घेतला जातो. दररोज या धंद्यातून 15 ते 20 लाखाची उलाढाल जळकोटमध्ये होत असते. 10% कमिशनवर काम करणारे जवळपास 150-200 एजंट आहेत. त्यांना आठवड्यास 1000 खर्च म्हणून दिला जातो. इटकळ व नळदुर्ग बसस्थानकावर उघड उघड दुकाने थाटून मटका घेतला जातो, तो सर्वसामान्यांना दिसतो. मात्र महिनाकाठी 2 लाखाची मंथली मिळत असल्याने पोलिसांची त्याकडे वक्र नजर फिरत नसल्याची चर्चा एजंटांमधूनच केली जाते. त्यामुळेच की काय जळकोटमधील बुक्की कुंभार भोंग्याचा आवाज पोलिसांच्या कानावर पडत नाही. गेल्या अनेक दशकानंतर जिल्हा पोलीस प्रमुखपदी ऋतू खोखर या महिला अधिकारी तर अप्पर पोलीस अधीक्षक म्हणूनही शफकत आमना यांनी पदभार घेतला आहे. दोन्ही महिला पोलीस अधिकारी या धाडसी वृत्तीच्या आहेत. त्यामुळे अनेकांचे संसार देशोधडीला लावणारा जळकोट येथील कुंभार भोंग्याचा बुक्कीचा आवाज बंद करावा अशी मागणी आता सर्वसामान्यातून पुढे येत आहे.